नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारताचा इतिहास हा टॉपिक पाहणार आहोत. या व्हिडिओचा हा भाग 8 असणार आहे. पोलीस भरती व तलाठी भरती यांसारख्या परीक्षेतील प्रश्न या व्हिडिओमध्ये घेण्यात आलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, 1906 मध्ये ढाका येथे स्थापन झालेल्या मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष कोण होते? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आगा खान. 1906 मध्ये ढाका येथे स्थापन झालेल्या मुस्लिम लीगचे पहिले अध्यक्ष आगा खान होते. प्रश्न क्रमांक 2, रायगड जिल्ह्यातील पाचाड येथे डॅश डॅश यांची समाधी आहे. दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, राजमाता जिजाबाई. रायगड जिल्ह्यातील पाचाड येथे राजमाता जिजाबाई यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक 3, गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? तिसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 10वे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे 10वे गुरु होते. प्रश्न क्रमांक 4, हरिजन हे साप्ताहिक कोणी सुरू केले? चौथ्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महात्मा गांधी. महात्मा गांधी यांनी हरिजन हे साप्ताहिक सुरू केले. प्रश्न क्रमांक 5, मराठवाडा मुक्ती दिन कधी साजरा केला जातो? पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 6, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अष्टप्रधान मंडळात सेनापती कोण होते? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, हंबीरराव मोहिते. हंबीरराव मोहिते हे अष्टप्रधान मंडळातील सेनापती होते. प्रश्न क्रमांक 7, 1757च्या प्लासीच्या लढाईमध्ये कोणाचा पराभव झाला? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सिराज उद्दौला. 1757च्या प्लासीच्या लढाईमध्ये सिराज उद्दौला यांचा पराभव झाला. याच प्रश्नातून 3 उत्तरे मिळू शकतात, जसे की प्लासीची लढाई होती आणि ती झाली 1757 मध्ये आणि या लढाईमध्ये सिराज उद्दौला यांचा पराभव झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, राजा राममोहन रॉय यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजाची स्थापना राजा राममोहन रॉय यांनी केली.
प्रश्न क्रमांक 9, अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन कोणता आहे? चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 4 जुलै. 4 जुलै हा अमेरिकेचा स्वातंत्र्य दिन आहे. प्रश्न क्रमांक 10, महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1917. 1917 रोजी महात्मा गांधींनी भारतात पहिला सत्याग्रह केला. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, इंडिया विन्स फ्रीडम या पुस्तकाचे लेखक कोण आहे? त्याचे ऑप्शन्स आहेत option A Jawaharlal Nehru, option B Mahatma Gandhi, option C Maulana Abul Kalam Azad, option D doctor Rajendra Prasad. ज्यांना पण या प्रश्नाचं उत्तर येत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.